घोटाळ्याचा पर्दाफाश केलाय. हा घोटाळा आहे सफाई घोटाळा आणि तोही तानाजी सावंतांचा. साम टीव्हीनं हे इन्व्हेस्टिगेशन केलंय. साम टीव्हीवर आपण मोठं इन्व्हेस्टिगेशन रिपोर्ट पाहणार आहोत. माजी आरोग्यमंत्री असलेले तानाजी सावंतांनी यांत्रिकी साफसफाईच्या कामात कोट्यवधींचा घोटाळा केल्याचा आरोप करण्यात येतोय, हे समोर आलं. राज्यातील सर्व सरकारी रुग्णालय आणि प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये यांत्रिकी पद्धतीनं साफसफाई करण्यासाठी जी कामं पूर्वी करण्यात आलेली आहेत त्या संदर्भातला घोटाळा आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आपण साम टीव्हीवर पाहतोय. तानाजी सावंतांचा तीन हजार एकशे नव्वद कोटींचा सफाई घोटाळा असल्याचं पाहायला मिळतंय. सावंत आरोग्यमंत्री असताना हे दिलेलं टेंडर आता वादात सापडलंय. सामच्या इन्व्हेस्टिगेशन मध्ये याचा पर्दाफाश झालाय. आपण पाहतोय साम टीव्हीनं इन्व्हेस्टिगेशन केलंय. राज्यातील सर्व सरकारी रुग्णालय आणि प्राथमिक आरोग्य केंद्रात यांत्रिकी पद्धतीनं साफसफाई करण्यासाठी जी कामं पूर्वी वार्षिक सत्तर कोटी रुपयांमध्ये होत होती त्या कामांसाठी तानाजी सावंतांनी तीन हजार एकशे नव्वद कोटी रुपये मर्जीतल्या एका कंपनीला दिल्याचंही उघडकीस आलंय. त्यामुळे हा सगळा वादात सापडल्याचं पाहायला मिळतंय, घोटाळा समोर आल्याचं पाहायला मिळतंय. साम टीव्हीनं हे इन्व्हेस्टिगेशन केलंय. नेमकं तानाजी सावंत यामुळे अडचणीत येणार का असा सवालही उपस्थित झालाय. तानाजी सावंतांचा सफाई घोटाळा आपण पाहतोय. नेमका हा घोटाळा काय जाणून घेऊयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. या ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण पाहतोय राज्यातील सर्व सरकारी रुग्णालयांमध्ये यांत्रिकी पद्धतीनं साफसफाईची कामं करण्यात आली आहेत. दुसरीकडे वार्षिक सहाशे अडतीस कोटींप्रमाणे पाच वर्षांसाठी तीन हजार एकशे नव्वद कोटींचं काम दिलं गेलंय. हे काम पूर्वी फक्त वार्षिक सत्तर कोटी रुपयांमध्ये होत होतं, मात्र याची कॉस्ट वाढवण्यात आली आहे. चार रुपयांचं काम थेट चौऱ्याऐंशी रुपयांना केलं जाणार होतं आणि त्यामुळेच अनुभव नसलेल्या पुण्यातल्या बी एस ए कॉर्पोरेशन कंपनीला हे काम देण्यात आलंय. अटीशर्ती डावलून टेंडर केंद्रीय खरेदी समितीकडून मंजूर करण्यात आलंय. मोठा घोटाळा, सफाई घोटाळा झालाय. निधीची तरतूद नसताना ठेकेदाराचा सहा हजार कोटी रुपयांचा फायदा करून देणारं हे टेंडर होतं सगळं. मंत्रिमंडळाच्या बैठकीत ठराव मंजूर झाला नसताना कार्यादेश काढला गेला आणि त्यामुळे हे संपूर्ण प्रकरण आता संशयाच्या भोवऱ्यात सापडलंय, संशयाच्या वादात आलेला आहे. आपण पाहतोय तानाजी सावंतांचा सफाई घोटाळा. हा घोटाळा बाहेर आला आणि त्यानंतर आता आरोग्य खात्यानं यांत्रिकी साफसफाईचं काम थांबवण्याचे आदेशही दिलेत. दुसरीकडे साम टीव्हीचे रिपोर्टर मारुती कंदले यांनी हा घोटाळा बाहेर काढलाय. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी मारुती कंदले यांच्याकडे. मारुती, काय सांगाल, तानाजी सावंत यांना हा मोठा दणका मानला जातोय?
निश्चितच माजी आरोग्यमंत्री तानाजी सावंत हा यांना हा मोठा दणका आहे. आरोग्य सेवा आयुक्तांनी त्यांच्या कार्यकाळात दिले गेलेले हे जे सुमारे तीन हजार दोनशे कोटी रुपयेचं टेंडर होतं, पाच वर्षांसाठी सुमारे तीन हजार दोनशे कोटी रुपयेचं टेंडर हे दिलं होतं, ते थांबवण्याचे आदेश दिलेले आहेत. तर आरोग्य विभागाच्या ने अखत्यारीत येणारे जे राज्यभरातले हॉस्पिटल्स आहेत, रुग्णालये आहेत, प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत, उपकेंद्र आहेत, या सगळ्या ठिकाणी यांत्रिकी पद्धतीनं साफसफाई करण्याचं हे कंत्राट होतं. हे कंत्राट पुण्यातल्या B S A corporation limited या कंपनीला दिलं गेलं होतं. मग त्यामध्ये सुद्धा अनेक अनियमितता होत्या, त्याच्याबाबत तक्रारी झाल्या होत्या. मात्र वादग्रस्त ताना मंत्री तानाजी सावंत यांनी दबावातून हे टेंडर द्यायला भाग पाडलं होतं. प्रशासनावर दबाव होता, इतर ठेकेदारां ठेकेदारांवर सुद्धा दबाव होता, ज्यामुळे या टेंडर देताना सुद्धा अनेक वादविवाद निर्माण झाले होते. पण आता आरोग्य सेवा आयुक्तांनी हे टेंडरचं काम थांबवायचे आदेश दिलेले आहेत. जे काम वर्षाला सत्तर कोटी रुपयांमध्ये होत होतं, ते तानाजी सावंत यांच्या कार्यकाळात साडेसहाशे कोटी रुपयांना वर्षाला साडेसहाशे कोटी रुपये खर्च केले जाणार होते त्याच्यावर, जे पूर्वी वर्षात फक्त सत्तर कोटी रुपये खर्च व्हायचे होते. हे सुमारे पाच वर्षाचं काम तीन हजार दोनशे कोटी रुपयांचं हे काम होतं. निधी नसताना सुद्धा हे टेंडर दिलं गेलं होतं. राज्यस्तरा राज्यस्तरावर या हेडखाली निधीची तरतूद नव्हती, निधी उपलब्ध नव्हता आणि शासनाचा नियम आहे निधी उपलब्ध नसेल तर काम देऊ नये, पण निधी नसताना सुद्धा हे टेंडर दिलं गेलं होतं असा आक्षेप होता. आता आरोग्य सेवा आयुक्तांनी हे काम थांबवण्याचे आदेश दिलेत आणि निश्चितच हा मंत्री तानाजी माजी मंत्री तानाजी सावंत यांना मोठा धक्का समजला जातोय.
या सगळ्या सविस्तर माहितीसाठी मात्र तानाजी सावंतांसाठी, माजी मंत्री तानाजी सावंतांसाठी हा मोठा दणका मानला जातोय. त्यामुळे आता याची सखोल चौकशी होणं गरजेचं आहे आणि जोपर्यंत याची सगळी पाळंमुळं समोर येत नाहीत तोपर्यंत Saam TV देखील याचा पाठपुरावा करत राहील. Saam Investigation मध्ये याचा पर्दाफाश झालाय. तानाजी सावंतांचा सफाई घोटाळा समोर आला. तीन हजार एकशे नव्वद कोटींचा हा सगळा घोटाळा आपण पाहतोय. त्यामुळे तानाजी सावंत यांच्या अडचणीत आगामी काळात वाढ होणार का हे पाहणं महत्त्वाचं असेल. बातमीपत्रात या पुढच्या महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा माझा सहकारी गिरीश निकम यांच्यासह.